नमस्कार, आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या बातमीपत्रात मी अपर्णा अध्यापक आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. देशाचे चौदावे राष्ट्रपती म्हणून जगदीप धनखड यांची निवड. मंत्रिस्तरावरील कोणतेही अधिकार सचिवांना देण्यात आलेले नाहीत, राज्य सरकारचं स्पष्टीकरण. शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांच्या पत्नी वर्षा राऊत यांची ईडीकडून दहा तास चौकशी. राज्यात कोविड संसर्गाचे नवे एक हजार नऊशे एकतीस रुग्ण, मराठवाड्यात एकशे छत्तीस बाधित. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर. राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत भारताला आणखीन चार सुवर्णपदक, बीडच्या अविनाश साबळेला रौप्य पदक आणि चौथ्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात भारताचा वेस्ट इंडिजवर एकोणसाठ धावांनी विजय. आता सविस्तर बातम्या. देशाचे चौदावे उपराष्ट्रपती म्हणून जगदीप धनखड यांची निवड झाली आहे. काल झालेल्या निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उमेदवार जगदीप धनखड यांना पाचशे अठ्ठावीस तर विरोधी पक्षाच्या उमेदवार मार्गारेट अल्वा यांना एकशे ब्याऐंशी मतं मिळाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी धनखड यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेत त्यांना शुभेच्छा दिल्या. वकिलीचं शिक्षण घेतलेले धनखड यांनी एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये लोकसभा निवडणुकीत विजय मिळवला. माजी पंतप्रधान चंद्रशेखर यांच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून काम केलेले धनखड यांनी संसदेच्या विविध समित्यांची जबाबदारी सांभाळली आहे. दोन हजार एकोणीसपासून ते पश्चिम बंगालचे राज्यपाल म्हणून कार्यरत आहेत. अर्धन्यायिक प्रकरणं वगळता मंत्रिस्तरावरील कोणतेही अधिकार सचिवांना देण्यात आलेले नाहीत. हे सर्व अधिकार मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाकडेच असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. हे अधिकार सचिवांना दिल्यासंदर्भात प्रसारित होणाऱ्या बातम्या निराधार आणि चुकीच्या असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. पूर्ण मंत्रिमंडळ अस्तित्वात असतानाही सचिवांना अर्धन्यायिक प्रकरणांचे अधिकार गरजेनुसार दिलेले असतात, असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. मंत्रालयाच्या इमारतीवर सचिवालय अशी पाटी लावा अशी उपरोधात्मक टीका काँग्रेस पक्षाचे विधिमंडळ नेते बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. ते काल नाशिक इथे काँग्रेस पक्षाच्या आझादी गौरव पदयात्रेसंदर्भात घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. सत्तांतराला महिना उलटून गेल्यावरही राज्यात मंत्रिमंडळ स्थापन न होणं ही इतिहासातली पहिलीच घटना असावी, असं थोरात यांनी म्हटलं आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त काँग्रेस पक्षाच्या वतीनं नऊ ते पंधरा ऑगस्ट दरम्यान प्रत्येक जिल्ह्यात आझादी गौरव पदयात्रा काढल्या जाणार आहेत. आमदार धीरज देशमुख यांनी काल अंबाजोगाई इथे पत्रकार परिषद घेत बीड जिल्ह्यात काढल्या जाणाऱ्या पदयात्रांबाबत माहिती दिली. पंचाहत्तर किलोमीटर अंतराची ही पदयात्रा अनेक गावातून मार्गक्रमण करेल. स्वातंत्र्य लढ्यात तसंच राष्ट्र उभारणीत योगदान दिलेल्या सर्वांचा या गौरव यात्रेत सन्मान केला जाणार असल्याचं आमदार देशमुख यांनी सांगितलं.
शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांच्या पत्नी वर्षा राऊत यांची काल सक्तवसुली संचालनालय ईडीनं सुमारे दहा तास चौकशी केली. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना वर्षा राऊत यांनी ईडी चौकशीत संपूर्ण सहकार्य केल्याचं सांगितलं. संजय राऊत सध्या ईडीच्या अटकेत असून त्यांना आठ तारखेपर्यंत ईडी कोठडी सुनावण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार एकवीसच्या संयुक्त पेपर क्रमांक एक साठी काल राज्याच्या विविध उपकेंद्रांवर परीक्षा घेण्यात आली. या परीक्षेदरम्यान पुणे जिल्ह्यात नऱ्हे इथल्या उपकेंद्रावर केवलसिंग चैनसिंग गुसिंगे या उमेदवाराकडे मोबाईल फोन आणि ब्लूटूथ इयरफोन आदी इलेक्ट्रॉनिक साहित्य सापडलं. या उमेदवारावर आयोगाच्या कार्यालयाकडून कायदेशीर कारवाई करण्यात येत असल्याची माहिती राज्य लोकसेवा आयोगानं दिली आहे. मराठी भाषा अतिशय प्राचीन भाषा असून मराठीला समृद्ध करण्यात संत साहित्याचं योगदान महत्त्वाचं असल्याचं आमदार छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे. नाशिक जिल्ह्यातल्या येवला इथल्या ममदापूर इथे बहिणाबाई सप्ताहानिमित्त झालेल्या कार्यक्रमात काल ते बोलत होते. एकविसाव्या शतकात विज्ञान तंत्रज्ञानामुळे सारी सुखं माणसाजवळ आली असली तरी माणूस अस्वस्थ आहे. विश्वात्मक ईश्वराची सेवा करण्यात मानवी जीवनाचं सार्थक आहे, ही जीवनदृष्टी संतांनी दिली असंही भुजबळ म्हणाले.
हे बातमीपत्र आकाशवाणी औरंगाबाद केंद्रावरून प्रसारित होत आहे. आमची सर्व बातमीपत्र आपण कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता. यासाठी ट्विटर आणि युट्यूबच्या ए I R news Aurangabad चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, तसंच फेसबुकवर आकाशवाणी औरंगाबाद पेजला फॉलो करावं. याशिवाय news on A I R dot G O V dot in या वेबसाईट आणि ॲपवर देखील आपल्याला ही बातमीपत्र ऐकता येतील.
राज्यात काल कोविड संसर्ग झालेले नवे एक हजार नऊशे एकतीस रुग्ण आढळले. त्यामुळे राज्यभरातल्या कोविडबाधितांची एकूण संख्या ऐंशी लाख सत्तावन्न हजार नऊशे वीस झाली आहे. काल या संसर्गानं नऊ रुग्णांचा मृत्यू झाला. राज्यात आतापर्यंत या संसर्गानं दगावलेल्या रुग्णांची एकूण संख्या एक लाख अठ्ठेचाळीस हजार एकशे अडोतीस झाली असून मृत्यूदर एक पूर्णांक त्र्याऐंशी शतांश टक्के आहे. काल एक हजार नऊशे त्रेपन्न रुग्ण बरे झाले. राज्यात आतापर्यंत अठ्ठ्याहत्तर लाख सत्त्याण्णव हजार नऊशे सात रुग्ण या संसर्गातून मुक्त झाले असून कोविड मुक्तीचा दर अठ्ठ्याण्णव पूर्णांक शून्य एक शतांश टक्के झाला आहे. राज्यात सध्या अकरा हजार आठशे पंच्याहत्तर रुग्णांवर उपचार सुरू आहेत. मराठवाड्यात काल एकशे छत्तीस कोरोना विषाणूबाधित रुग्ण आढळले. यामध्ये लातूर जिल्ह्यातल्या सत्तेचाळीस, उस्मानाबाद चौतीस, औरंगाबाद पंधरा, नांदेड चौदा, बीड दहा, हिंगोली आठ, जालना सात तर परभणी जिल्ह्यातील दोन रुग्णांचा समावेश आहे.
अब हर घर की छत पर शान से फहरेगा तिरंगा, गुनगुनाए जाएंगे नव विकास के गीत। आन बान शान का प्रतीक राष्ट्रध्वज तिरंगा। आइए आजादी के अमृत महोत्सव के पावन अवसर पर इस स्वाधीनता दिवस हर घर फहराते हैं तिरंगा और लेते हैं भव्य और सशक्त भारत के निर्माण का संकल्प।
आइए हर घर फहराएं तिरंगा।
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. रात्री सव्वा नऊ वाजेच्या सुमारास त्यांचं नांदेड इथे श्री गुरु गोविंद सिंगजी विमानतळावर आणि साडेनऊ वाजेच्या सुमारास शासकीय विश्रामगृहावर आगमन होईल. उद्या सकाळी साडेदहा वाजता ते गुरुद्वाऱ्याला भेट देतील. दुपारी बारा वाजेनंतर नांदेड महानगरपालिकेअंतर्गत मूलभूत सुविधा कामांचं भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. विविध रस्त्यांचं भूमिपूजन तसंच आसना नदीवरील पासदगाव जवळच्या पुलाचं भूमिपूजनही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होईल. नांदेड उत्तर मतदारसंघात पूरग्रस्त बाधित भागाची पाहणीही मुख्यमंत्री करतील. दुपारी दोन वाजता मुख्यमंत्री नांदेडहून हिंगोलीकडे प्रयाण करतील. हिंगोली इथल्या विविध कार्यक्रमांनंतर रात्री नांदेड विमानतळावरून मुख्यमंत्री शिंदे मुंबईकडे प्रयाण करतील.
सुनिए राष्ट्रमंडल खेल क्विज आकाशवाणी समाचार के साथ रोजाना शाम सात बजकर बीस मिनट पर। इसमें हिस्सा लेने के लिए आपको देना है कॉमनवेल्थ गेम्स पर पूछे गए एक आसान सवाल का जवाब। आप अपना जवाब ईमेल कर सकते हैं। पता है A I R sports can at Gmail dot com. विजेता की घोषणा अगले दिन स्पोर्ट्स can और समाचार बुलेटिन में की जाएगी। इसे Twitter handle at A I R news alerts पर भी फ्लैश किया जाएगा। विजेता को टीम इंडिया की एक जर्सी भी दी जाएगी। तो देर किस बात की, सुनिए स्पोर्ट्स can प्रतिदिन शाम सात बजकर बीस मिनट पर एफ एम गोल्ड सौ दशमलव एक मेगाहर्ट्ज और हमारे YouTube channel news on A I R official पर।
स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव साजरा करण्यासाठी वेगवेगळ्या पातळीवर विविध उपक्रम राबवले जात आहेत. महावितरण कंपनीनं ऑगस्ट महिन्यातल्या सर्व वीज बिलांवर हर घर तिरंगाचं स्टिकर चिटकवून प्रत्येक घरात तिरंगा पोहोचवला आहे. मुंबईतील काही भाग वगळला तर प्रत्येक घरात महावितरणची वीज आहे. त्यामुळे एक प्रकारे प्रत्येक घरात तिरंगा पोहोचवण्याचं कामच महावितरणनं केलं आहे. भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त औरंगाबाद जिल्हा व्यापारी महासंघातर्फे हर घर तिरंगा ही संकल्पना घेऊन सर्व व्यापारी आपापल्या दुकानांवर सुद्धा तिरंगा झेंडा लावणार आहेत. या उपक्रमासाठी औरंगाबाद जिल्हा व्यापारी महासंघाचे उपाध्यक्ष लक्ष्मी नारायण आणि इतर पदाधिकारी परिश्रम घेत आहेत. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त औरंगाबाद इथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या वतीनं काल तिरंगा फेरी काढण्यात आली. अधिष्ठाता डॉक्टर वर्षा रोटे यांनी या फेरीला हिरवा झेंडा दाखवून सुरुवात केली. विद्यार्थी, प्राध्यापक आणि कर्मचारी या फेरीत सहभागी झाले होते. नऊ ऑगस्ट रोजी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या बाह्यरुग्ण विभाग, शस्त्रक्रिया विभाग आणि औषधशास्त्र विभागात सामूहिक राष्ट्रगीत गायन होणार आहे.
लातूर जिल्हा परिषदेच्या वतीनं स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त स्वराज्य महोत्सवाचं आयोजन केलं असून आठ ते सतरा ऑगस्टपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. धुळे जिल्ह्यात स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त एकशे बारा अमृत सरोवरांची निर्मिती करण्यात येणार आहे. त्यापैकी वीस सरोवरांची निर्मिती पूर्णत्वास आली आहे. हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत तेरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान त्या वीस सरोवरांच्या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात येणार आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी भुवनेश्वरी एस या जिल्हास्तरीय समन्वय समितीच्या सहअध्यक्ष असल्याची माहिती आमच्या वार्ताहरानं दिली आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त सांगली जिल्ह्यातल्या शिराळा नगरपंचायतच्या वतीनं शंभर फूट लांबीचा आणि सदुसष्ट फूट रुंदीचा भव्य तिरंगा फडकवण्यात आला. या घरोघरी तिरंगा या अभियानानिमित्त जनजागृती फेरी काढण्यात आली. यावेळी शहरातल्या सर्व शाळांचे विद्यार्थी, महाविद्यालयांचे मुख्याध्यापक आणि नागरिक सहभागी झाले. बर्मिंगहॅम इथे सुरू असलेल्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत काल भारतानं कुस्ती प्रकारात तीन तर टेबल टेनिसमध्ये एक असे एकूण चार सुवर्णपदक मिळवले. रविकुमार दहिया, विनेश फोगट आणि नवीन कुमार यांनी ही सुवर्णपदकं पटकावली. रवी दहियानं पुरुषांच्या मुक्त कुस्ती प्रकारात सत्तावन्न किलो वजनी गटात नायजेरियाच्या एबी केवेनिमो वेल्सनचा पराभव केला. विनेश फोगटनं महिलांच्या चोपन्न किलो वजनी गटात आपल्या तीन सामन्यांवर पकड मिळवत सुवर्णपदक पटकावलं. नवीन कुमारनं चौऱ्याहत्तर किलो वजनी गटात सुवर्णपदक मिळवलं. भविना पटेल हिनंही टेबल टेनिसमध्ये काल सुवर्णपदक पटकावलं. बीडच्या अविनाश साबळेनं तीन हजार मीटर स्टीपल चेस स्पर्धेत तर दहा हजार मीटर चालण्याच्या स्पर्धेत प्रियंका गोस्वामी यांनी काल रौप्य पदक पटकावलं आहे. बॅडमिंटनमध्ये मलेशियाच्या जिन वेई गोहला हरवत पी व्ही सिंधूनं उपांत्य फेरीत प्रवेश केला, तर टेबल टेनिस क्रीडा प्रकारात सिंगापूरच्या योंग इसा क्वेकला हरवून भारताच्या अचंता शरद कमलनं पुरुषांच्या एकेरी स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. या स्पर्धेत आता चौदा सुवर्ण, दहा रौप्य आणि नऊ कांस्य पदकांसह पदक तालिकेत भारत पाचव्या स्थानावर पोहोचला आहे. भारतीय महिला क्रिकेट संघानं काल इंग्लंडचा चार धावांनी पराभव करत अंतिम फेरी गाठली आहे. फ्लोरिडा इथे काल झालेल्या भारत आणि वेस्ट इंडिज दरम्यानच्या चौथ्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात भारतानं वेस्ट इंडिजचा एकोणसाठ धावांनी पराभव केला आणि या स्पर्धेत तीन एक अशी निर्णायक आघाडी मिळवली. नाणेफेक जिंकून वेस्ट इंडिजनं भारतीय संघाला प्रथम फलंदाजीची संधी दिली. भारतीय संघानं निर्धारित वीस षटकात पाच बाद एकशे एक्क्याण्णव धावा केल्या. वेस्ट इंडिजचा संघ एकोणीसाव्या षटकात सर्व बाद केवळ एकशे बत्तीस धावाच करू शकला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातल्या पदवी अभ्यासक्रमांचे निकाल काल जाहीर झाले.
बीएची परीक्षा देणाऱ्या एकोणसत्तर हजार आठशे पंच्याण्णव विद्यार्थ्यांपैकी त्रेपन्न हजार चारशे चौऱ्याहत्तर विद्यार्थी, बीकॉमची परीक्षा देणारे बेचाळीस हजार सातशे सत्तावीस पैकी सदोतीस हजार चारशे सेहेचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. देशाचे चौदावे उपराष्ट्रपती म्हणून जगदीप धनखड यांची निवड. मंत्रिस्तरावरील कोणतेही अधिकार सचिवांना देण्यात आलेले नाहीत, राज्य सरकारचं स्पष्टीकरण. शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांच्या पत्नी वर्षा राऊत यांची ईडीकडून दहा तास चौकशी आणि राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत भारताला आणखीन चार सुवर्णपदक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आपण आमचं हे बातमीपत्र आकाशवाणी समाचार औरंगाबाद, औरंगाबाद एआयआर न्यूज या यूट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता. नमस्कार.